तर आज आपण काय आणलंय तुम्हाला दाखवते. हेला काय म्हणता?
सीताफळ.
सीताफळ.
त्याला काय म्हणतात सीताफळ?
तुम्ही का बसावं. तर हे सीताफळ आज मंडईवरनं आणलंय आम्ही बरं का. मस्तपैकी दीदीला खायचं होतं. दीदी म्हणली मम्मा मला हे घे हे घे, क्रस्टर्ड ऍपल ह्याला म्हणतात इंग्लिशमध्ये.
क्रस्टर्ड ॲपल.
कसं
हा तर हो काही आपलं चिकुड कसं खातंय बघा सीताफळ. ही मोठं जे आहे ती माझं आहे आणि ही आहे ती बारकं दीदीच आहे, है का नाही दीदी? मला पण लय आवडतं.
माझं आहे ना?
खा, तुझंच आहे ती. बस झालं मला एवढंच. हो का, लय मोठं होतं ही.
ही माझं.
खोटं नाही सांगत, तीस रुपयाची दोन आणल्यात, हाय का नाही उदीच्या बाबा? तिने एक बारकं दिलं आणि एक मोठं दिलं या. हम्म. हम्म.
किलो कशी आहे म्हणजे ती?
शंभर रुपये किलो. मग आपण पन्नास चारदा घ्यायला पाहिजे होती.
अर्धा किलो खाली.
हम्म.
अर्धा किलो खाली.
ही दोन अर्धा किलोच असणार आहे ती, वजनाला आहे ती म्हणल्या.
अजून दोन खाली बस, एक दोन बसले, एक बसला ते.
एक बसला असतं एक. हम्म. कसं वाटतंय सीताफळ? खायला यावंच लागतंय. आम्ही हो, तुम्ही नाही. हम्म, हम्म.
खायला आणावंच लागतंय का?
हम्म.
हाय. काय
बोला की.
बोल की.
तुम्हाला नाही खायचं वय?
नको खा.
खा खा.
चेन्नई एक्सप्रेस बघतोय आम्ही आता.
बघा आज
गेली गाडी.
धुणं सुद्धा धुवून झालंय, नाश्ता पण झालाय. आता चपात्या राह राहिल्यात लाटायच्या. नाश्त्याला काल रात्री भात केलता, मसाले तीच खाल्ला आपण मस्त पैकी.
आता काय आणले?
हम्म.
बोकडाची जिगरी.
आता बोकडाची जिगरी आणली बघा, पाण्यात ठेवली, वासी तुला त्याचा मला नाही कसं तरी होतं, पण आवडते खायला.
नो नो नो.
बरं ठीक आहे, सॉरी बेटा, मी बाहेर पाय टाकली बी तर पोरगी म्हणते नो नो नो, म्हणजे मी बारकी झाली या.
This is wrong. आधी खा बाळा, राहून दे.
राहू दे लाडो.
मग मी त्याच्यात आहे.
आता म्हणतात राक्षसावाने खाती.
सगळी राडा करते आणि बाळा नाव घेते.
एका हाताने खायचं म्हणल्यावर तसं सुद्धा. आता हे सगळं खाऊन झालेलं आहे टकाटक.
मी ना खात बाळा, मी मी उठते ना.
आता ही दीदीच्या पप्पांचं आहे, त्यातल्या दोन बिया खाती फक्त, बाद झालं.
माझं.
एकच खाल्ली बाय पोरगी म्हणते माझा आहे हो का. कुणाचा आहे ते? हे आहे ना तुझं तुझ्या हातात, हे पण पाहिजे वय. मग तीन मी मी पप्पा खातो, दुसरा आहे ते.
नो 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 नो
तर या नवीनच आल्या ती बाई म्हणली पहिल्यांदाच आल्यात विकायला, त्याच्यामुळे ताई लय महाग आहे. तर म्हणलं आम्ही नेहमी तुमच्याकडनं सगळं घेतो म्हणलं, व्यवस्थित द्या. तर म्हणली तीसलाच दोन येणार. बरं म्हणलं दी बाया तीस काय चाळीसला दी बाया, पण दी बाया म्हणलं माझ्या पोरीला खायचं.
पहिला मम्मी दोनच घेतली.
बस झालं दोन दिला. नाचल्यावर कसं लागतं ते वक्तजार लागतं. याला ताज ताज आहे तवरच खाण्यात मजा असते, नाहीतर नाही काय उपयोगाचं. किडकं नाही कुडकं नाही हो का, आहे का किडकं कुडकं?
किती यायचे ते झाडाला आपल्या.
काय आम्ही रामफळं सीताफळं खाल्ल्यात माझ्या माहेरात सासरवाडीत. लोक घेऊन जायची.
हं. आपल्या जुन्या घरी तर लय वाचायचे ते ह्याला बँकेत.
हम्म हो या खायला सीताफळ सगळ्यांनी. चला या आमचं लेकरू हाया.
काय म्हणजे
आता तुझं काय बोलणं कळा ना बाबा आम्हाला, काय बोलतय
अंड कोणी
जरा तिकडून बोला तुम्ही जरा. ओ फोडू काय मग हे?
नो खा तुम्ही.
अहो तुम्ही नाही खाणार?
हा.
खा खा. तुम्हाला जिगरी बी दाखवती द्या इकडं.
इकडं तिकडं आहे आता तिच्या.
का रे भावा दिसला नाही काय तुला चेहरा आमचा? द्या इकडं.
काय झालं आता बोल की आता.
बोला की काय म्हणताय? दिखा क्या? बोलो
बोलो भैयाजी.
भैया जी बोलो. रक्षाबंधन को आओ, राखी बांधूंगी मैं. गिफ्ट लेकर आना, मोकळेच नहीं आना,
ओके नाही ना.
मोकळेच नहीं आना, गिफ्ट लेकर बहना को आना, ब्रांडेड वाला. मेरे को उधर नहीं आएंगे, इधर ही आएंगे. माझ्या पुरीला लय माझ्या हिंदीचा हसा येतोय, काय सांगायचं.
काय म्हणते रे?
मेरा चेहरा बारामती से है, पुणे तालुके से. काय हो पुणे
बारामती
बारामतीवरून आहे मी बघा, आणि मी महाराष्ट्रीय.
I am proud of.
बाबा तुझी भावना दिदी असू दे, मला बी भावलंय हाय तर सक्क. काय तूच एकटा नाही बाबा, मला बी लय भाव आहे इथं.
एक मुंबईचा, एक मुंबईचा.
सक्क भाऊ माझं सक्क दोन आहेत मला, कळलं का? चुलत म्हटलं तर लय आमचा गोतावळा मोठा आहे.
हा.
हा, तू बहिणा बहिणा करतोय, मी बी तुला भावा भावा कराय नको होय मग. काय म्हणताय सगळे, झालं का सगळ्यांचा नाश्ता जेवण? आता शिका आमचा नाश्ता झालाय बघा, नाश्ता करून बसलोय. आता लसूण सोलायचं काम चालू आहे इकडं.
चाय लेंगे?
तर आताच बघा सीताफळ खात बसलंय लेकरू माझं. मी बी बसली मस्तपैकी. आता तुम्हाला दाखवते चपात्या लाटून झाल्यात. नांदेड, अरे वा वा वा, नांदेड कुठं आलं?
आहे तिकडे
हाय माहिती, लातूरच्या तिकडचं नांदेड तिकडच्याच भागाकडचं असेल, असू द्या. पाऊस पाणी कसं आहे तुमच्याकडं, आहे का नाही? आमच्याकडं तर कोरडं ठण आहे, पाऊस नाही काय नाही बघा, नुसतं कोरडं ठण वातावरण आहे, पावसाचा टिपका सुद्धा नाही. नुसतं ढग येतंय आणि पळतंय, ढग येतंय पळतंय. मरणाची मंडई तर महाग झाली, पन्नास रुपये पावशेर मिरची झाली बघा. तिखट लवंगी मिरची पन्नास रुपये पावशेर झाली या. कोथमिरीचा चेंद आहे नुसता, कोथमीर पाच पाच रुपयाला आहे, पण छान कोथिंबीर आणली मी, तुम्हाला खोटं नाही सांगत. मिरची मी कशी आणली पावशेर, चाळीस रुपये पावशेर मिरची आणली, ती बी आजच आणली. मिरचीच नव्हती कसली, म्हणलं जाऊ दे. आणि ह्यांना मी म्हणते तिखट करायचं, एक किलो मिरची आणली म्हणजे टेन्शन नाही ना.
मम्मा खा तू.
आता मिरच्या परत मागताल का नाही, अडीचशे रुपये, दोनशे रुपये, एकशे ऐंशी रुपये किलो मिरची आहे. काय नाही, मी मगाशीच जाऊन घेऊन येते आता, थांबा. का ग राडा रेडा हात केला या.
ठीक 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 आहे.
हम्म
अगं
हम्म
खा खा गोडे.
खाल्ल्यामुळे तुम्हाला राहणार नाही.
ही जुना त्या डोळ्याला राहिला ह्यांचा.
खाये. खा खा गप्पा गप्पा.
मी खाल्ल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही, मी खाल्ल्याशिवाय काय आता काय असं काय खाणार आहे किलोभर न मिळणारी गोष्ट.
दोघं बी खावा.
गावाकडे गेलं की सारी रोडनी तीच आहे. काय नाही तिचे पप्पा, आज मिरची घेऊनच येऊ आपण, कळलं का? माझ्या आता लक्षात आलं मिरची महाग झाली, मग ही बी मिरची महाग होईल लालगी.
हे कोणी टाकलं दोन? अये, तसं दोन दोन नाही टाकायचं.
हम्म पप्पांनी टाकलं या.
पप्पा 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 टाका.
जरा आता मी उठते,
इथलं पडलंय तिथं अजून.
तुम्हाला दाखवते, थांबा. आई शपथ, आई गो,
तसं नाही टाकायचं घरात.
माझ्या लेकराला लय शिस्त सुंदर आहे. कचऱ्यात नाही टाकायचं, व्यवस्थित टाकायचं. का राडा किचनवर कसायचा, चपात्या लाटायचं, तेल बिल सगळं आहे आमच्या घरात. हो का, ही अशी चरबी दिली त्या माणसाने.
ह्याच्यातच आहे बघा. पारी जाऊन आणली ह्यांनी मगाशी, तुम्हाला दाखवलं असतं बाया. मला हातच घालू वाटाना पण घालती हो का. हाय का जिगरी आणली ह्यांनी. मला म्हणले साक्ष कर, म्हणलं करते बाया. ह्याला स्वच्छ धुवावं लागल, ह्याला उकडून घ्यावं लागल गरम पाण्याने. तर तो म्हणला मॅडम ही तुडकी तुडकी म्हणून काही चरबी दिली आता हो का. हाय का. आणि ही जिगरी आहे हो का. गावरान बोकड असतंय बरं का इथं. खंडीभर महाग आहे मटण, सातशे ऐंशी रुपये किलो मटण आमच्या इथं. अर्धा किलो आणणार होतो पण म्हणलं ह्यांना नको, आता श्रावणी माझी सुरू होईल, श्रावण महिना मी पकडती. हम्म श्रावण महिना असतो माझा, श्रावण महिना पकडते. आता श्रावण महिना कधी येते बघायला आली मी बरं का. श्रावण महिना लागतोय बघा शुक्रवारपासनं, म्हणजे मी बुधवारपर्यंत मटण खाऊ शकते काय. रोज रोज नाही खाणार, मला जास्त नाही आवडत. एक तर जास्त खाल्लं की माझ्या दुखतं पोटात, त्याच्यामुळे मटण फिटन काय खात नाही. हो काही लड्डू आपला. हम्म. बघू कसं भरलंय तोंड बघा. लड्डूनी कसं मुद्दाम भरावलंय मुद्दाम.
नाही नाही नाही.
चल बेसिंग मध्ये हात धु चल. सर्दी मरणाची झाली आणि हिला सुचतंय बघा काय हो का. पाणी बघा आमच्या नळीला कसं येतंय हो का. बासलाय नको सोडू. हा धू चल. बघा किती हुशार असं लेकरू आहे का कुणाचं. हात धु चल दोन्ही चल. हात धुतलं स्वच्छ. हे आमचं हँड वॉश आहे संतूरच आहे बरं का. ही हो का ही हँड वॉश संतूर. ती ह्याच्या बरं मुद्दाम खेळत बसती हात धुताने हा ना. चल तिकडे चल, बाद झालं धुतलंय.
या गोला या गोला या गोला या.
ती मुद्दाम तशी करती की तिला भारी वाटतं. काम तर पडल्या ती रोजच काम मरू दे बाया, एक दिवस सुना नाही गे बाया. आज नऊ वाजता उठली तरी बी किती उशीर झाला. आता रोज आठवडाभर नाही का शनिवारपर्यंत लवकर उठावं लागतं, साडेसहा सहाला उठायचं करायचं. तर बसली आता राखी पौर्णिमा पुढच्या महिन्यात आहे वाटतं. आता बघू सुट्ट्या आहेत म्हणतात. मग माझ्या नवऱ्याला तर काय सुट्टी नसती आणि काय नसती राखी पौर्णिमेची आणि काय नाही. बसा बोंबलत घरीच आपलं काय करता, जाऊ द्या मरू द्या तिकडच. आपलं घर भलं ना आपलं काय म्हणायचंय ती म्हणा.
हम्म. बसला अभ्यास करत. जे टीचरने दिले ती नाही करणार, दुसराच अदरवाईज करत बसणार, असली तिला सवय आहे. काय करायचं मग आता तुम्ही सांगा. हा चला मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला मग बाय बाय. बाय करता का? का बोलायचं?
बोला की.
काय म्हणताय म्हणा, या लसूण सोलाय.
जय भीम म्हणतो.
काय झालं एवढं? सगळी करते ती.
कोण चालू दाखव बरं.
हा मस्त करते माणूस, काय दाखवत नाही.
थोडं बाहेर करून.
कसं असतं माहितीये का, आपण जेवढी बायकोला मदत कराल ना तेवढं आपल्याला लवकर जेवायला भेटतं का नाही सांगा तुम्ही. जर बायको जर सगळं स्वतःच करत असेल तर जेवायला दोन आणि तीन वाजल्याशिवाय राहत्याल का? हा पण आमच्या नवऱ्याला लय राग होता, आता खात बसल्या सीताफळ कसं बघा. मी लसणाचं बाजूला ठेवलंय. अहो खायला तरी बोलवा की लोकांना.
या सीताफळ खायला सगळ्यांनी.
बघ बाई, तुमचे फॅन लोक लगेचच येतात, तुम्ही खायला लागलाय.
या.
या खायला सीताफळ. बघ हे आमची पोरगी बघ कशी चकाळी ह्याला, ह्या माणसाला बघून, ते बुटका माणूस आहे त्याला बघ कसं करतंय, काय म्हणतंय ती बी कळना. हे हसतंय आपलं. आता आम्ही ना एवढं पिक्चर पिक्चर काय बघत बघा, मला नाही आवडत. कधीतरी आवडत असं बघायला मराठी पिक्चर, आहे का नाही? कसलं गोड आहे का नाही सीताफळ?
असं करायचं. हो, लय गोड आहे.
लयच गोड आहे, काय वाटत नाही.
खूप दिवसात ना खाल्लोय मी आता.
आणि किती वर्षात ना म्हणा, खूप दिवसात ना म्हणू नका, वर्षात ना म्हणा. जेच फ्रूट्स येईल ना वर्षाचं, म्हणजे नाही का असं सीझन मधलं फळ, ते आम्ही आवर्जून आणतो, पहिल्यांदाच आणतो. म्हणजे नाही का असं आलं की आणतो स्टार्टिंगला. आता ही फर्स्ट टाइम आले ती बाई म्हणली, अजून ते काय सीताफळं तयार नाहीत आली आहे का नाही हो? पहिल्यांदाच आल्यात म्हणली आपल्या इकडं. म्हणलं द्या, असू द्या कशी बी द्या म्हणलं. एकशे वीस का शंभर रुपये किलो म्हणली, तीच माझ्या लक्षात नाहीये. काय नाही काय म्हणली तीच लक्षात नाही, एकशे वीस का काय.
हम्म.
मी अर्धा किलो घेणार होती.
तू विचार
हा
तूच विचार जरा.
विचारलंय पण लक्षात नाही. तर मी तिला म्हणलेलं अर्धा किलो घेणार होती, परत म्हणलं नको बाय कोण खायला नाही, नुसतं आवड डाळिंब. तर पन्नास रुपयाची आणलेली आहे का नाही बा?
हम्म.
किती पावशेर का काय डाळिंब, मी खोटं नाही सांग, ती डाळिंब अशी चिमरून झाली, पुरेला आवडतात म्हणून मी आणती तरी गाबडे अशी. आमच्या आत्या आहे बघा तिकडं निरगुडीला, आत्याने लय वेळा बोलवलं ये ये म्हणून, पण मी काय गेलीच नाही. काय डाळिंब आणि फिळिंब तिकडं आहे ती वाटतं लय काय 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 आहे, पण आपण अजून गेलोच नाही तिकडं. जायचंय मला पण एखाद्या वेळेस जाईन आता, आताच नाही निवांत जाईन. सीताफळं खायला एका ठिकाणी जायचं आहे का नाही द्यायची बाबा. आपण एकदा गावाला गेलो काय सीताफळ होती वर, साऱ्या रोडनी सीताफळ, पण बारकी बारकीच होती, कच्ची कच्चीच होती, अशी नव्हती, पण एक नंबरच वाटत होतो.
चला आता सपा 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 कामं करून मोकळं व्हायचं. पहिल्यांदा चपात्या लाटल्या का नाही म्हणजे काम झाल्यागत वाटतं मला. धुणं आणि चपात्या. भांड्याचं का नाही किती दिवसभर ढीग असला तरी काय वाटत नाही. भांडे काना काना घासून मोकळे होते मी. हाय का नाही?
हम्म.
काय म्हणताय मग, नाश्ता झाला का तुमचा?
झाला की नाश्ता झाला, चहा झाला, चपाती झाली, गरम चपाती खाल्ली.
चहा बरं आज काय खाल्लं तुम्ही? हम्म. ती फक्त आठवड्यात नाही एकदाच त्यांना गरम चपाती भेटती. म्हणजे करते मी बरं का, लवकर उठली की असते का नाही चहा बरं चपाती द्यायची बाबा. गरम गरम नाही केल्यावर. हो काही नाही म्हणतात, किती छपरे माणूस आहे बघा. मग ह्याला खायलाच घालायचं नाही अजिबात. खोटं बोलतात ही लय. मी खोटं सांगत नाही. उठली ना पीठ मळलं की चहा बरं गरम चपाती देती नाही म्हणतात. म्हणजे खाऊन पिऊन आमच्यावरच वर टंगडे करून मुतायचे कामं करतात का नाही. हे असलीच माणसं आहे ती, काय नाही उपयोगाचे.
फुल डाऊन साक्षी.
म्हणून मी डबा बी देत नाही. नाही म्हणलं तर न्यायचं नाही काय नाही. आणि मग परत असं वाटतं माणसाला बाई ही बायको डबा बी देत नाही.
बायकोडा येत नाही माझी.
मग खा बस बोंबलत नको खाऊ बाबा डबा बिबा. मी तर मग रागाने अशीच म्हणती, बायको डबा देत नाही, बायको सोडत नाही. आता काय धरून बसती का चोवीस तास तीच कळत नाही बाय मला तर. अशी माणसं म्हणते ती तोंडावर नाही म्हणत त्यांच्यापाशी. हा वहिनीनी सोडलं नाही वाटतं. आणि काय वहिनी काय धरून बसती का काय ह्यांना? का मग घरातली बस झालं की तोंडावर.
बस झालं इटोण आता.
मग राग येतोय का नाही माणसाला?
हा बघते कुठं आली बघ चेन्नई एक्सप्रेस.
तुम्ही साधी बारामती सोडा ना चेन्नई एक्सप्रेस. आज सकाळपासून लई दाढ दुखत होती बरं का माझी.
तुला आहे का फोन कर.
इथली दाढ लई दुखत होती तरी मी ना सेन्सोडाईन घासती. आम्ही कोलगेट फिलगेट तसलं काहीच घासत नाही. सेन्सोडाईन आहे. हाय का नाही हो? कुठलं रॅ रॅपिड रिलीफ ना, रॅ रॅपिड रिलीफ सेन्सोडाईनचा आम्ही तीच की ती यूज करते तरी पण बघा माझी दाढ आणि माझे पा पिवळे दात नाहीत, पांढरे शिपट दात आहेत आमचं.
हा rapid relief, rapid relief, rapid.
लय दुखतं ही, काय करावं त्या दाढाने एक वैताग आणलाय. बोळक्या म्हाताऱ्यावानी कामं झाले ते अख्ख्या इथल्या साईडच्या. हा का एक सुद्धा दाढ तुम्हाला दिसणार नाही मा हिकडची. खायलाच येत नाही म्हाताऱ्या माणसाने. मऊ मटण शिजवायचं तवा खायचं असं झालंय. चला जाऊ द्या, लय लांबड लागती. मग असं वाटतंय की बोर होतंय लोकांना बघून. मग चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
अरे तो यहाँ खड़ी खड़ी आंखों देखा हाल क्या सुना रही है मुझसे सबटाइटल? जाओ ना, जाके बात करो.